हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशली खूप दिवसांनी आमचा व्लॉग येतोय. जवळजवळ मला वाटतं सहा सात दिवसांनी आमचा व्लॉग येणार आहे आणि टाइम नव्हता. आता उद्या तर रामनवमी आहे आणि आम्ही गावाला पण येणार आहे. तर आम्ही लवकरच आता सोलापूरला येणार आहोत. जे कोणाला भेटायचं असेल तर त्यांनी मेसेज करा ह्यांना. आत्ता मी जो व्लॉग बनवणार आहे तो साडी कशी नेसतात त्याच्यावरती. तर साडी मी आता नॉर्मली तुम्हाला ह्या ड्रेसवरच वेअर करून दाखवेल. फक्त साडी परफेक्टली कशी बसेल तुम्हाला ह्याचा एक मी तुम्हाला म्हणजे त्याचे काही काही म्हणजे सांगेल पार्ट्स की ज्यामुळे साडी तुम्हाला परफेक्टली बसेल. तर मी साडी तुम्हाला आता ह्या ड्रेसवरच घालून दाखवते, त्यानंतर मी तुम्हाला प्रॉपर साडी नंतर फायनल लुक दाखवेल. तर चला आता साडी कशी नेसतात मी तुम्हाला सांगते. तर मी ही साडी वेअर करणार आहे, हलकी फुलकी आहे पण काटापदराची म्हणा कशी पण असेल, तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगताय तुम्ही जर तशी वेअर कराल तर छानच वाटेल. तर आता मी तुम्हाला ही साडी मला प्रमोशन करायचं आहे, म्हणजे ह्या साडीचं कोलॅबरेशन करायचं आहे, त्यामुळे मी आता ही साडी वेअर करणार आहे. तुम्हाला या साडीचं कसं आता मी परकर वगैरे काय पेटीकोट खाली नेसणार नाहीये, तुम्हाला ह्यावरतीच दाखवते कारण की खूप लोक आहेत जे बघतात, त्यामुळे मी तुम्हाला आता परकर वगैरे नाही, ड्रेसवरच दाखवते कशी नेसायची. दिसते ह्याच्यामध्ये प्रॉपर. तर आता आपण समजा परकर वगैरे नेसला असेल तर आपण इथून असं आतमध्ये फोल्ड करून पूर्ण राऊंड घेतो आपण इथपर्यंत. तर मी त्यासाठी आता परकर नाही घातला म्हणून मी आता इथे एक गाठ मारून घेते. हम्म इथे मी अशी गाठ मारून घेते आणि इकडून म्हणजे समजा आता तुम्ही परकर वगैरे नेसला असेल तर तुम्ही फोल्ड करून अशी साडी मागून पूर्ण राऊंड करून घ्यायची आहे पुढपर्यंत. आणि हा जो पार्ट आहे पल्लूचा तो पण असा राऊंड करून आपल्याला जेवढा पदर पाहिजे, जर तुम्ही वन साइड सोडणार असाल किंवा पिनअप करणार असाल तर त्या पद्धतीने तुम्ही साडी एका बाजूला सोडायची. जसं की मी आता एवढा पार्ट घेतलाय. हम्म त्यानंतर आपल्याला मिऱ्या करण्यासाठी हा जो पार्ट आहे मिळालेला साडीचा, अगदी सोपा आहे साडी नेसणं. तर हा जो पार्ट आहे आता मी हा पूर्णपणे ना आधी पल्लू काढून घेतला तुम्ही बाजूला, तर हा जो पार्ट आहे हा इथून पूर्ण ह्याचा जो काट आहे हा काट आहे ना पूर्ण असं ओढून घ्यायचा आपल्याला. बघताय ना तुम्ही, मी क्लोजअपने दाखवताय ना तुम्ही, हा जो पार्ट आहे मी इथून पूर्णपणे प्रॉपर असा ओढून घेतलाय, असं म्हणजे एकदम असं ओढून घेऊन पकडलाय. तर हा असा घट्ट पकडायचा आहे. तुम्हाला इथे राऊंड करायचा आहे थोडासा, बघू शकता मी असं राऊंड केलाय जेणेकरून इथे अशा चुन्या चुन्या पडतील. जर तुम्हाला इथे गाठ मारायची आहे तर तुम्ही गाठ पण मारू शकता, मी गाठ नाही मारत, इथे फक्त मी असं फोल्ड केलंय आणि इथून फोल्ड करून हे आत असं परकर मध्ये खोसायचं आपल्याला. त्यानंतर आपल्याला मिऱ्या करून घ्यायच्यात. परकर न न नेसल्यामुळे मला वाटतं साडी असं छोटी पडते. हो, तर अशा मी मिऱ्या करून घेतल्यात आणि मिऱ्या करून
तर मिऱ्या अशा मी खोचून घेतल्यात आणि साडीचा जो अर्धा थोडासा भाग एखादा राहिला असेल तो मागे श फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि परकर नसल्यामुळे साडी तुम्हाला असे वाटत असेल, पण तुम्ही वेअर करून परफेक्टली जर अशी घालाल तर तुमचा काठ हा व्यवस्थित दिसेल. आणि काठ म्हणजे जर मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितले तुम्ही जर तशा पद्धतीने तुम्ही कराल तर तुमचा काठ एकदम परफेक्टली व्यवस्थित दिसेल कमरेवर आणि काठ तो फोल्ड पण होत नाही. प्लस तुम्ही मिऱ्या जर तुम्हाला अजून तो काठ समजा तुमचा ढिल्ली झाली तिथल्या बाजूने तर तुम्ही मी ज्या पद्धतीने तुम्हाला आता दाखवते की तो जो तुम्ही भाग तिथे फोल्ड करून तिथे आत खोचला होता तो फक्त ओढून घ्यायचा आणि परत आतमध्ये खोचायचा आहे. तुम्ही आतमध्ये तिथं मिऱ्यांना पिन पण लावू शकता. मी कंटिन्युअसली आतून पिन लावते जेणेकरून माझ्या मिऱ्या आत बाहेर म्हणजे लहान मुलं असतात किंवा आपण कसेही साडी वेअर करून काम करत असतो, खाली पडू नये म्हणून मी आतून एक पिन लावते सेफ्टीसाठी, जेणेकरून मिऱ्या खाली येऊ नये. आणि तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही वन साईड सोडू शकता. तर मी वन साईडच सोडणार आहे, पण तुमच्यासाठी मी तुम्हाला दाखवेल मिऱ्या करून. तुम्ही तुमच्या पद्धतीने मिऱ्या करू शकता, जसं की तुमच्या साईजनुसार. म्हणजे काही जणांची तब्येत जास्त असते तर ते जे पदराचे काठ असतात पदर घेताना ते जाड घेतात त्यांच्या खांद्याच्या रुंदीप्रमाणे. तर माझी तब्येत बारीक असल्यामुळे मी छोट्या छोट्याच फोल्ड करते पदर पदर घेताना. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता आणि त्या परफेक्टली दिसतात. तर साडी तुम्ही, मी म्हणणार नाही की मी परफेक्टलीच तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते, पण मी ज्या पद्धतीने मी स्वतः रोज नेहमी साडी नेसते तशा पद्धतीने मी तुम्हाला आज व्हिडिओ दाखवला आहे की ह्या पद्धतीने मी नेसते साडी. त्यामुळे साडी मला परफेक्टली बसते आणि साडी बिलकुल पण इकडची तिकडे होत नाही. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने साडी घातली तर तुमची पण साडी व्यवस्थित राहील. आणि ही ही पद्धत पण मी लहान असताना म्हणजे आमच्या समोरच्या काकू होत्या त्यांचं बघून मी शिकले होते.
जे मी तुम्हाला काठ दाखवला आपल्या कमरेच्या इथे साडी कशी व्यवस्थित राहील, एकदम फिटिंगमध्ये तुम्ही काटापदराची घाला, ऑर्गेन्झा साडा ऑर्गेन्झामध्ये साडी घाला, ती जरी घातली ना तीसुद्धा तुमची जो हा पार्ट आहे आपला कमरेच्या इथला तिथला तिथून जर तुम्ही व्यवस्थित घेतला ना तो काठ तर तुमची साडी बिलकुल पण अशी फुगलेली दिसणार नाही, काटापदराची असो छान बसेल. तर मी असा बारीकसा काट करून घेतला आहे आणि तर मी पूर्णपणे आता तयार होऊन तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवेन. तर मी आता परफेक्टली पदर नाही घेतला आहे, बट तुमच्यासाठी मी आता ड्रेसवरच साडी घातली, कारण की भरपूर लोकं आम्हाला बघतात आमच्या जवळपासचे, तर ॲक्च्युली त्यामुळे मी ड्रेसवरच साडी तुम्हाला वेअर करून दाखवले. तर मी आता तुम्हाला फायनल लुक माझा कसा होणार आहे तो सुद्धा दाखवेन आणि पूर्ण तयार होऊन मग तुम्हाला मी दाखवेल की साडी कशी परफेक्टली बसली आहे. तर कशी वाटली मी साडी नेसलेली नक्की सांगा आणि <laughs> तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. तर माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की साडी तुम्ही पण अशी वेअर करणार असाल तर माझं बघून ट्राय केलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर ह्यामध्ये आमचा माईकचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, आवाज गेला, त्यामुळे मी वरून आवाज.
तर गाईज मी रेडी झाले आणि तुम्ही माझा फायनल लुक बघू शकता. मी ऍक्च्युली आता साईड पल्लू म्हणजे असं ओपन पल्लू सोडलाय, तर पूर्ण असं मी तयार झाले. आणि साडी बघू शकता तुम्ही परफेक्टली कशी बसली. तर मी इथं आतून पिन लावते, मी फर्स्ट टाइम असं बाहेरून पिन लावलंय. तर तुम्ही बघू शकता ही साईड पण किती परफेक्टली बसली. जर तुम्हाला पण काटापदराची म्हणा कोणती पण साडी असू द्या, तुम्ही जर इथून जो पिनअप असतो तो एकदम मी बिना पिन लावता पण ही पिनअप टिकून राहते, व्यवस्थित राहते. फक्त मी आतून एक पिन लावते मिऱ्यांना की मिऱ्या सटकू नये म्हणून. आणि नेहमी माझ्या नॉर्मल साडीवर पण आतून एक पिन असते. तर आता मी फर्स्ट टाइम बाहेरून लावली. आणि हा जो काठ आहे इथला तो कधीच तुम्ही अशी साडी पिन केल्यावर तो कधीच इथून म्हणजे जातच नाही, असा फोल्ड होत नाही, काहीच होत नाही. परफेक्टली असा हा इथला काठ जो आहे तो बसतो आणि साडी एकदम Perfect दिसती. तर साडी तुम्ही बघू शकता किती छान दिसते वेअर केल्यावरती, एकदम परफेक्टली बसलीये, ना निसटणार ना काय होणार. मी म्हणणार नाही की मी Perfect साडी वेअर करते, पण मला ज्या पद्धतीने मला कमेंट यायची की दीदी तू साडी कशी नेसते, एखादा व्हिडिओ बनव, तर मी त्यासाठी स्पेशली व्हिडिओ बनवलाय तुमच्यासाठी. तर नक्कीच सांगा. आणि ज्यांना ज्यांना येत नसेल किंवा ज्यांना ही ट्रिक माहिती नसेल तर त्यांनी नक्कीच ही ट्राय करा. यामध्ये तुम्हाला आतून पिन म्हणजे असं नाही, काही जण काय करतात इथून हा काठ घेऊन इथे आत पण एक पिन लावतात की जेणेकरून हा काठ सटकू नये, पण तसं होत नाही. जर तुम्ही मी जे सांगितलं की तुम्ही फोल्ड करून इकडे आत खोसा जेणेकरून काही प्रॉब्लेम नाही. आणि थोडीफार जरी ढिल्ली झाली ना तर तुम्ही इकडनं हे म्हणजे हे पूर्ण पदर हे काढून मिऱ्या काढून, हा दिसतोय तुम्हाला हा भाग, हा खेचला की तुमची इथून साडी टाईट होणार.
आणि हे असे पूर्ण टाईट करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता किती छान परफेक्टली साडी बसली. तर तुम्हाला पण अशी साडी नेसायची असेल तर नक्कीच ही ट्रिक करा आणि तुमची पण साडी खूप छान बसेल. ज्यांची तब्येत पण असते त्यांनी सुद्धा अशी Perfect पद्धतीने जर इथून पिनअप व्यवस्थित केला तर खूप सुंदर तुम्ही पण साडीवरती खूप छान दिसेल तुम्हाला पण साडी, कारण की ज्यांची तब्येत असते त्यांना छानच दिसते साडी. ऍक्च्युली <laughs> माझी तब्येत होत नाही, माझी तब्येत नेहमी कमी होत जाते. तर कशी वाटते साडी नक्कीच सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट मध्ये सांगा तुम्ही पण अशी साडी जर वेअर करणार असेल माझं बघून तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कोणता पाहायचा असेल तर नक्की सांगा. तर चला भेटूया, आम्ही नक्कीच सोलापूरला आता येणार आहोत, अक्कलकोटला येणार आहोत. तर कोणाला भेटायचं असेल तर नक्की यांना मेसेज करा, तर आपण भेटूया. तर चला बाय बाय.